नमस्कार मंडळी, युगे युगे कलियुगे या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज अ, थोडी मनाला चटका लावून जाणारी किंवा माणसाच्या आतला राक्षस किती नीचपणाचं काम करू शकतो अशी एक घटना आपल्याला बघायची आणि त्यासाठी जायचं आहे आपल्याला बीड जिल्ह्यात माजलगाव तालुका आहे आणि पोलीस स्टेशन आहे दिग दिब्रुड. ह्या दिब्रुड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत घडलेला प्रकार आहे. जमुनाबाई, आता ही जमुनाबाई कष्ट करणारी, काम करणारी अशा स्वरूपाची महिला, नवरा अट्टल दारुड्या. तुम्हाला सांगतो की हिलाच मारहाण करून किंवा त्यांनी काम कर बाहेर केलं, कुणी कामाला न्यायचं त्या पैशाची सगळी दारू प्यायची. घरी तीन लेकरं, अं, दोन लहान होती आणि एक चौदा वर्षाची मुलगी होती मोठी. ती देवाने त्या मुलीला लहानपासून मतिमंद स्वरूपात ती जन्माला आली ती काय तिचं भाग्य असन, पण ही चौदा वर्षाची मुलगी घरी, ती दोन मुलं शाळेत जायची आणि जमनाबाई जायची कामाला. बेवडा कधी घरी असायचा, कधी गेला कुठं पडायचा, खायापुरता घरी यायचा. अशा स्वरूपाचं कुटुंब, अशा स्वरूपाची गरिबी आणि अशा स्वरूपाचं जीवन ह्या लोकांचं चाललं होतं. आता तारीख सतरा नोव्हेंबर दोन हजार तेवीस ह्या तारखे दिवशी त्या गावामध्ये एक मुसलमानाचा माणूस, पासष्ट वर्षाचा डागऱ्या तो, ती दाढीन बिडीन तसली गोल टोपीन धंदा, तसली टी व्हीची बारकी गाडी, त्याच्यावर आईस्क्रीम विकण्याचं ती खोकं बांधलेलं. आणि शो राहायला कुठं होता तुम्हाला सांगतो, हा इमामपुरा बीडमध्ये राहायला होता, कुल्फी विक्रेता होता. त्याचं नाव होतं मोमीन मुजावर जलाल. आता याला त्यांचा देव असून आला, त्यांनी तिकडंच हलाल करायला पाहिजे होता, हलाल करून टाकायला पाहिजे होता त्या जलालला. पण ती त्यांच्या अल्लाने, त्यांच्या देवाने बी त्याला जीवन ठेवला, कारण याला ह्या पृथ्वीतलावर राहण्याचा अजिबात अर्थ नाही. अशा प्रकारचा हा सैतान होता असं म्हणायला काहीच हरकत नाही. आता शिव जी जमानाबाई कामाला गेली ती त्या तारखेला आणि ती अं, जया नावाची जी मतिमंद मुलगी होती चौदा वर्षाची, ही गरीब होती आणि हा कुल्फीवाला तिथं आला पासष्ट वर्षाचा हा डांगऱ्या मोमीन जलाल. आता जलाल आला तिथं ते मोमीन आणि त्यांनी त्या मुलाला कुल्फी उल्फ्या, आता ती कुल्फीचा तर धंदा असा आहे तुम्हाला सांगतो उन्हाचाच, कारण लय गार लागायला कोणी कुल्फी खायची इच्छा नसते, कारण उन्हाचा जसं जा- ताव वाढन तसं तसं वाटतं लोकांना थोडं गार खावा जीवाला, नाही का. त्यांनी त्याची नजर त्या पोरीवर गेली.
बरं, हे काही अचानकच विषय एकदा झाले असेल भाग नाही. कुल्फीवाल्यांचं कसं असतं, कुठं कुठं राऊंड मारायचा, कुठल्या गावात किती धंदा होतो, कुठल्या गावात किती सेल होतो, हे राऊंड मारल्यानंतर त्यांच्या टेक्निक लक्षात येतं. ज्या द गावात थोडं जास्त सेल होतो, जास्त खपते, तिथं ते परत जाणं पसंत करतात. जिथं कमी होत कमी सेल होतोय किंवा परवडत नाही, पेट्रोल खर्च आहे, तिथं जात नाहीत. हा इलाक्यामध्ये तो सेल चांगला व्हायचा म्हणून त्या तिथं यायचा. ती मुलगी त्यांनी पाहिली होती की त्यांनी अंदाज घातला की एक पेताड बाप आहे, ते त्या मुलीचा येतो, त्याला त्या त्याला म्हणतो उधारी दे, आपल्याकडे लय मोठी इस्टेट आहे. आता पेताळाची इस्टेट म्हणजे जवळजवळ तुम्हाला सांगतो अंबानी अदानीपेक्षा मोठी असते, म्हणजे हे तुम्हाला पण माहिती आहे ती. ते काय खतरनाक लोक असतात, ती ती हेलिकॉप्टर चालवतात, सगळं चालवतात, कारण फुल प्यात पेलली असते ती. तू माझं लिहून ठेव, आपल्याला जीव येतो तुझं देणार होतं. ह्यांनी ओळखलं. पण हा जो सैतान आहे, हा जो मोमीन आहे डंगऱ्या, ह्याचं लक्ष त्याची वासना त्या पूर्वी चौदा वर्षाची गेली ती. बघा, हा ऑलरेडी पासष्ट वर्षाचा, ती नातीच्या वयाची ह्याच्या. अशा प्रकारचे जे राक्षस आहेत ही सगळ्या जाती धर्मात आढळतात. ह्याचा जातीशी धर्माशी या गोष्टीला जोडू नका, कारण ही सगळ्या धर्मात आढळतात, तुम्हाला सांगतो. हे त्याची नजर, पण तिला त्याला एवढं माहिती होतं की ही पोरगी एकटीच असते घरी, शनिवार रविवार कार्यक्रम शक्य नाही, कारण दोन गजन तिची बहीण भावंड सुट्टी असल्यामुळे इथं असतात. हा कार्यक्रम सोमवार ते शुक्रवार ह्या शाळेच्या वेळेसच केला पाहिजे. फक्त हा तो तिचा बाप बेवडा तो घरी नसला पाहिजे. त्याला तशी संधी त्या दिवशी चालून आली आणि त्यांनी त्या बाप घरी नाही हे बघून ती पोरगी आपली कुल्पिकासाठी तिथे यायची. पण मते मध्ये मला थोडं कसं असतं, त्यांचे जे बाऊ नाहीत किंवा त्यांना देव काय बोलायचे ना, हे असं क्लिअरली नाही बोलत, ते थोडं लेट बोलतात, दमाने बोलतात, पण हात करणार, तोंड वाकडं करणार, असं ते त्यांचं वेगळंच सिस्टीम असते. पण एक्झॅक्ट पुढच्याला कळतं की ह्यांना माहिती आहे. मग ती तिकडं पैसा बिसा हे तिला काय माहिती आहे पैसा कशाला. पण तिचा जो देह आहे ना, हा देह तिचा जे आता निसर्ग आहे, चौदा पंधरा वर्ष मुलगी झाली की देहात बदल होतात ही सगळ्याला माहिती आहेत. तर तिचा ती देह ह्या डांगऱ्याला आवडला होता, असा विषय होता. पण पोरगी मतिमंद. ह्याने काय केलं, तर ती ह्याने तिला सगळी गिराईक पांगल्याच्या पुढं बोटाने खून केली लांब, आणि तो पाठीमागं टावर होता आपला मोबाईलचा उंच, त्याच्या शेजारी जुनी झोपडी होती, त्याच्यात रात्रीचं शेळ्या बिळ्या मान बांधत्या म्हणजे बांधायचा कार्यक्रम करतो, आपली सफराचीच होती, कूड होता डावाकडा. आणि त्या दिवसा काय होतं, ते शेळ्या चुडण्याच्या पुढं ती लेंड्या, त्या मोताचा वास, अशा प्रकारची जी झोपडी असायची, त्या झोपडीचा त्यांनी वापर करायला ठरला की पोरगी इकडं आली पाहिजे झोपडीत. त्यांनी बोटाने खुणावलं, मग तिला चालताही व्यवस्थित येत नव्हतं, पण ती हळूहळू चालायची व्यवस्थित, म्हणजे चालायची थोडी थोडी लंगडत लंगडत अशी तिरकी तिरकी. मग शिकाचं लक्ष घेऊन त्यांनी झाडाच्या सावलीला ती कुल्फी लावली, दोन कुल्फी हातात घेतल्या आणि तिला अशा दाखवल्या, त्या झोपडीकडं चल, अशा प पद्धतीने ती मुलगी झोपडीकडे नेली. आणि त्या ठिकाणी तिचं असले चाळे करायला किंवा तिला इज्जत तुटायसाठी त्यांनी प्रयत्न चालू केला. आता तिथून एक शंभर एक फुटा अंतरावर असे घर असतात की त्या मुलीची म्हणजे चुल चुलती म्हणायचं, त्या पेताडाचा धाकटा भाऊ तिथं राहत होता. ती बाई करते, पण तिला कन्याचा इवळण्याचा आवाज यायचा, ओरडल्याचा आवाज यायचा. ती तिथून सुमनबाई म्हणून होती, ती तिथं आवाज आला, हिला तिला वाटलं काय पोरगी ती घरी आहे, काय झालं काय नाही. घराकडे गेली तर घर उघडंच, तिला काही दिसेना. तिकडे लिंबाच्या झाडाला मोटरसायकल स्कूटर लावून ठेवलेली त्या मुसलमानाची. तिच्या काय लक्षात आलं, पण तिने अंदाज घेतला, त्या झोपडीकडून आवाज येतोय. झोपडीच्या पुढं आली, त्या नराधम ती इज्जत त्या मुलीची लुटण्यात हा यशस्वी झाला होता. आणि तिथून बाहेर कपडे घालायच्या तयारीत तो होता. ती मुलगी आणि तिने तिची अवस्था आणि ह्या बाडकावला तिने बघितलं ना, त्या बाईने इतकं बाहेर डोकं चालवलं, तिने अशी मोठमोठी वरडायला सुरुवात केली. तुम्हाला सांगतो, बाई मोठ्याने वराडती म्हणल्यावर दहा पंधरा गडीन बिडीन लगेच आजूबाजूच्या उन्हाचा कार होता तरी लोक जमा झाली. जमा झाले की लगेच त्यांनी सांगितलं असं असं ह्यांनी केलं आहे. मग ती बाया माणसं जाऊन त्या मुलीला कपडे म्हणजे ते लेपाट वेपाट म्हणतात त्याला, कपडे तिच्या अंगावर टाकले आणि मग जस काय डांगऱ्या चोपलाय म्हणता, ह्याची फार दाढी सुद्धा तुम्हाला सांगतो ते धर्माच्या नावाखाली वाढवलेली पांढरी शेपीत झालती, म्हणजे काळी सुद्धा नव्हती राहिली. मग असा काय चोपलाय धरून तुम्हाला सांगतो त्याला की ही पार लघवी करायचं, तीच लघवी सुद्धा लालसर यायची, म्हणजे रक्त यायला लागलं लघवीत. हे म्हणले मारू नका, पोलीस येतात. मग पोलीस आले तिथं, पोलिसांनी सदर घटनेचं गांभीर्य हे लक्षात घेता पोक पोस्को अंतर्गत पण गुन्हा दाखल केला, तीनशे शहात्तर तर लागणारच होतं. आणि हा डांगऱ्यात इतका पकाट केला आहे तुम्हाला सांगतो तुम्हाला. आणि ह्याला एक पद्धत असती ती सुद्धा वापरली या. आता क नाही सांगितली बाई म्हणून तुम्हाला उलसा शिंट देतो तुम्हाला सांगतो. एक काठी असती बाबा गुळगुळीत, पोलीस डिपार्टमेंटच्या छडी असती म्हणतात त्याला. त्याला काय करावं लागतं सुरुवातीला, तो आरोपीला आहे ना त्याच्या पार्श्वभागात ती डोहणात घालायची, चांगली एवढी एवढी घालायची, तिथून बाहेर काढायची. मग थोडंसं ओलसं एवढंसं त्याला मीठ किंवा थोडं तिखट लावायचं आणि परत ठासायचं. तुम्हाला सांगतो असा काय मान ठाण ठाणा बोंबालतो ना, मुतणार बितणार थरथाप सुटणार अंगाला, त्याच्या हातावरचं तुम्हाला केस सुद्धा उभं राहतात. वेदनेचे सुद्धा प्रकार आहेत महाराज, कमी वेदना, मिडियम वेदना, टोकाची वेदना. मी पाठीमागं तुम्हाला मुंगळ्यात सांगितलं होतं बघा एकदा एपिसोडमध्ये. हा मुंगळा सिस्टीम आहे ना, ह्याच्यापेक्षा बी अजून सिस्टीम खतरनाक आहेत. मग तुम्हाला आता मला झाले काय काय सांगावं आणि कधी कधी सांगावं, तुम्हाला मी सांगणारच आहे. ती इतका झटका काय द्यावा, करंट बिरंट लय किरकोळ त्या पुढं. हा वेदनेचे प्रकार, मग अंगावर तुम्ही गरम पाणी टाका, हे वेगळ्या प्रकारची वेदना आहे.
ते तुम्ही कापा, कापल्यानंतर वेगळ्या प्रकारची वेदना आहे. काटा टोचून द्या, वेगळ्या प्रकारची वेदना आहे. एखाद्या लोखंडाच्या वस्तूला ह्याला नुसतं आपलं हाडूक लागलं ती एक वेगळ्याच प्रकारची लय बेकार वेदना असते ती पण. हाडूक असं लागलं इथं तर हाडकाचा मार ती वेगळाच वेदनेचे प्रकार आहेत. तसंच कुठं जास्त त्रास होईल ही पोलिसांना जाण माहीत असं तुम्हाला माहीत नाही ते. आणि तुम्ही ते कळून घ्यायचे मार बांध, त्यासाठी पोलीसच व्हावं लागतं. पोलीस झाल्याचं कळतं, कारण पोलीस तुम्ही म्हणता कधी कधी लय बेकार लय आमकं. अहो त्यांनी ह्या गुन्हेगार ह्या नीच प्रकारची लोक ह्यांना इतक्या जवळून पाहिलं असतं ते दन ते हेच असं आहे, ते पेशाचं असं आहे की एखाद्या जर गुन्हेगाराने एखाद्या स्त्रीला किंवा मुलीला मारला असेल तर त्याचे किती कसे अंग कट होत्यात त्याचे काय, त्याच्याबद्दल ती मानसिकता पोलिसांची तशी होती. गुन्हेगारांच्याबद्दल लय चिड असती, त्याच्यामुळे त्या तुम्हाला पोलीस वाटतात पण पोलीस वाईट नाहीत. त्यांचा पेशा तसा आहे आणि ते करावंच लागतं. आणि ते केल्याशिवाय, देवाचं केल्याशिवाय देव बोलता होत नाही. आणि देव बोलता झाला की पुढला तपास सुकर होतो आणि आरोपी आणि ती केस व्यवस्थित बांधून जज साहेबांच्या पुढे हजर करावं लागते. हा विषय, हा जावे त्याच्या जन्मा तेव्हा कळी असा विषय. त्याच्यामुळे ह्या कथेतसुद्धा ह्यो डांगऱ्या व्यवस्थित कार्यक्रम राबवला त्याचा आणि व्यवस्थितपणे त्याला आता सतत लागणारच. ती तुम्हाला सांगतो, त्याचं एंडिंग आहे ना तिकडेच होणार, ते पुरून टाकणार तिकडं कुठंतरी त्यांच्या धर्माप्रमाणे. कारण पंधरा वर्ष वीस वर्षाची लागली ना तरी ती तिकडंच नशीब ती त्यांनी मर्डर नाही केला, पण सांगता येत नाही काही करू शकतात ही लोकं. आणि अशा स्वरूपाचे ह्या लहान मुलींच्या संदर्भातल्या रेपकाच्या असले जे जे आरोपी आहेत ना, हे पण सत्य ते तथ्य सांगतो मला. आतली एक अजून एक गोष्ट सांगतो, तुरुंगामध्ये बऱ्याच जणांना तुरुंगामध्ये तुम्हाला दारू मिळेल, गांजा मिळेल, काय मिळायचे ते मिळेल, पैसे देऊन सगळं काय मिळेल, तुरुंगामध्ये लेडीज मिळत नाही. मग हे जे गुन्हेगार असतात ना ह्यांचा पाठीमागून आलं लक्षात तुमच्या, हा ही गुन्हेगार लय बेकार आहेत, तू रे लहान मुलांच्या रेप करतो का, घ्या संध्याकाळी करा बांगडा, लय अवघड काम आहे दादा हो ह्या जगाचं. त्यामुळं मला तुम्ही जास्त काय बोलू नका, समजण्याला की इशारा काफी होत आहे. आणि कुठल्याही प्रकारच्या असल्या गुन्हेगारांना समाजात थारा देऊ नका आणि स्वतः आयुष्यातही कधी गुन्हा करायचा विचार करू नका. आपलं जीवन आहे ना अर्धे एक खायची तिथं अर्धे खा, आपला प्रपंच भला आणि आपण बरं, हा बस एवढंच करा. आपल्याला जास्त काय करायचं नाही, लय श्रीमंत व्हायचं नाही काय. श्रीमंत तुम्हाला हे उद्योगपती राजकारणी होऊ नाही देणार नाही, तर तुम्ही मनात आणू नका, विषय जाणू नका. आजचा बाग कसा वाटला तुम्ही मला आवडला तर लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी.